बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे शिवसेनेच्या मेळाव्यासंदर्भामधली. आज एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा मेळावा पार पडतोय दादरमध्ये. या मेळाव्यामध्ये आता ते ठाकरे बंधूंवरती काय बोलतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मेळाव्यामधनं Eknath Shinde कुणावरती बाण सोडणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दादरमधील सावरकर सभागृहामध्ये या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. या संदर्भात अधिक माहिती देतोय आमचा प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत आहे. शुभम, आता या मेळाव्याची तयारी नेमकी आता कशा पद्धतीने करण्यात आलेली आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये कसा उत्साह आहे?
सिद्धेश्वर, बघू शकतो आज संध्याकाळी दादर येथील सावरकर सभागृह या ठिकाणी शिवसेनेचा एकनाथ शिंदेचा मेळावा जो आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे.
हो,
आणि खरं पाहायला गेलं तर या मेळाव्याला एक वेगळंच महत्व आहे, कारण की कदाचित पुढच्या काही दिवसातच जे आहे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होऊ शकतात आणि त्या अनुषंगाने महायुती असेल किंवा शिवसेना असेल आपापल्या पद्धतीने तयारीला लागली आहे आणि त्यामध्येच या मेळाव्याला अत्यंत महत्व आहे.
खरंय.
एकीकडे पाहायला गेलं तर सातत्याने शिवसेनेच्या मंत्र्यांवर काही दिवसांपासून आमदार असतील, मंत्री असतील यांच्यावर वेगवेगळे आरोप होताना दिसून येत आहेत किंवा त्यांची वक्तव्य जी आहेत ती सातत्याने चर्चेत येत आहेत.
हो, हां हां
आणि दुसरीकडे आज दिल्लीमध्ये सुप्रीम कोर्टात शिवसेनेचं चिन्ह जे आहे ते गोठवण्याबाबत Uddhav Thackeray यांनी पत्र जे आहे सुप्रीम कोर्टाला दिलं, त्यावर देखील ते काय वक्तव्य करतात, दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्यावर पण देखील काय वक्तव्य करतात, त्यासाठी आजच्या मेळाव्याकडे विशेष लक्ष आहे.
हां, खरं.
आणि सोबतच निवडणुकीच्या तयारीला लागा अशा पद्धतीचा संदेश देखील आज Eknath Shinde सर्व शिवसेनेच्या मुंबईतील कार्यकर्त्यांना देऊ शकत आहेत. सिद्धेश.
नक्कीच, धन्यवाद शुभम तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल.